आपली राज्य सरकारची इंटरनल जी सिस्टीम आहे त्या त्यांच्याबरोबर एक बैठक झाली होती मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली. परंतु आजची बैठक अतिशय महत्त्वाची होती, कारण civil defence, army, navy, air force, coast guard यांच्याबरोबर एक बैठक झाली, कोऑर्डिनेशनची बैठक झालेली आहे आणि त्यामध्ये अनेक मुद्द्यांवर चर्चा झाली. सुरक्षेचा विषय महत्त्वाचा होता आणि आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये मुंबई ही आपली भारताची आर्थिक राजधानी आहे आणि यापूर्वी देखील अतिरेक्यांनी मुंबईला सव्वीस अकरा असेल किंबहुना मुंबई साखळी बॉम्ब असतील, मालिका असेल, अशा प्रकारे मुंबईला टार्गेट केलं होतं. त्यामुळे मुंबई एकदम पूर्णपणे मुंबई आणि Maharashtra ची सुरक्षा अतिशय सुरक्षित असली पाहिजे आणि त्या बाबतीमध्ये काय उपाययोजना करायच्या या बाबतीमध्ये चर्चा झाली. सरकारच्या वतीने पूर्णपणे army, navy, air force, coast गार्डला पूर्णपणे काय काय सहकार्य हवं त्याच्याबद्दल चर्चा झालेली आहे. आणि त्याचबरोबर एक डिफेन्स आणि आपलं राज्य सरकार यांचं कॉर्डिनेशन असलं पाहिजे, यासाठी नोडल ऑफिसर असले पाहिजे या बाबतीत देखील चर्चा झाली. म्हणजे जी काय माहिती येईल, इनपुट्स येतील, इमर्जन्सी इंटेलिजन्स येतील आणि त्यामुळे तात्काळ त्याची माहिती डिफेन्स म्हणजे air force, navy, army, coast guard आपल्या लोकांना देतील. आपलं देखील डिझास्टर मॅनेजमेंट आहे, बाकी सिव्हिल डिफेन्स आहे, हे सगळी जी टीम आहे हे टीमवर्क करण्याचा निर्णय या बैठकीमध्ये झालेला आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी जे आपले व्हायटल इन्स्टॉलेशन आहेत, व्हायटल जे काय आपल्या आपले प्रोजेक्ट आहेत त्याची देखील सुरक्षा या ठिकाणी ते करण्याची या ठिकाणी त्याच्यावर चर्चा झाली. आणि एकंदरीत सायबर सिक्युरिटी ज्या काही आहेत त्या आपलं स्टॉक एक्सचेंज आहे, आर बी आय आहे, त्या सगळ्याच ज्या काही व्हायटल इन्स्टॉलेशन आहेत, बी आर सी आहे, मग सी एस टी आहे, इतरही ज्या काही आपल्या महत्त्वाच्या ज्या काही संस्था आहेत यांची सुरक्षा देखील त्याच्यावर देखील चर्चा झाली, सायबर सुरक्षेवर चर्चा झाली. आणि जेव्हा अशी काही आवश्यकता भासेल त्यावेळेस आपल्या डिफेन्सला पूर्णपणे राज्य सरकारच्या माध्यमातून जे जे काही आवश्यक आहे हे सगळी मदत देण्याच्या वर देखील निर्णय झालेला आहे. त्याचबरोबर Social मीडियावर ज्या काही चुकीच्या बातम्या पसरवल्या जातात मग त्या त्याला देखील काउंटर कसं करायचं हे देखील या ठिकाणी आपण केलं पाहिजे. आणि एकंदरीत पूर्णपणे जे आज आपल्या बॉर्डरवर आपले सैनिक लढतायत, त्यांचा हौसला बुलंद आहे आणि ते आपल्या तिन्ही दलांचं मी त्या बैठकीत देखील अभिनंदन केलेलं आहे. कारण कारण आपण जशाच तसं धडा त्यांना शिकवलाय. पाकिस्तानला एवढं वाटलं नव्हतं की अगदी लाहोर आणि दुसरे
कराची.
कराची आणि इस्लामाबाद, मुदिरगे या ठिकाणच्या एअर स्ट्रीप ज्या आहेत, बारा एअरबेसवर जो काही आपण आपल्या लोकांनी त्यांचा एअरबेसच उखडून टाकलेला आहे.
बारा एअरवेज एअर स्ट्राईक.
त्यामुळे त्यांना जशाच तसं उत्तर आपल्या भारतीय लष्कराने दिलेलं आहे आणि त्याबद्दल मी त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो. कारण सीज फायर झाल्यानंतर पुन्हा त्या ठिकाणी कुरघोडी करण्याचं काम या ठिकाणी पाकिस्तानी लष्कराने केलं आणि त्यामुळे या ठिकाणी त्यांना धडा शिकवण्याचं काम या ठिकाणी आपल्या लष्कराने केलेलं आहे. आणि त्यांच्या मागे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी खंबीरपणे उभे राहिलेले आहेत. त्यांनी कुठलाही कॉम्प्रोमाइज या ठिकाणी आपल्या दहशतवादाच्या विरोधामध्ये किंबहुना देशाच्या सुरक्षेमध्ये कुठली तडजोड नाही आणि यापुढे आतंकवादी हमले म्हणजे त्याला युद्ध म्हणून ट्रीट केलं जाईल अशा प्रकारची कठोर कठोर भूमिका घेतलेली आहे. आणि त्यामुळे त्यामुळे या ठिकाणी खूप आपल्या लष्कराने जी कामगिरी केलेली आहे ती अतिशय उत्तम आहे. आणि पाकिस्तानला धडा एवढं वाटलं नव्हतं की बारा तेरा एअरबेस आपले उडवले जातील आणि म्हणजे जी कारवाई केलेली आहे ती देशवासियांना गौरवास्पद आहे. आणि म्हणूनच त्याचबरोबर आपला जो सेवन ट्वेंटी किलोमीटरचा कोस्टलाईन एरिया आहे, कोस्टलाईन एरिया जिथून हा समुद्रमार्गे कसा आला होता त्यावर देखील चर्चा झालेली आहे की जे आपले समोर जे लँडिंग पॉईंट आहेत त्या लँडिंग पॉईंटवर देखील सुरक्षितपणे आपल्याला त्याची सुरक्षा कशी करायची, त्याचबरोबर जे बोट आहेत आपल्या फिशरमॅनच्या बोटी असतील त्याचं आयडेंटिफिकेशन झालं पाहिजे, नाहीतर विदाऊट कोणीतरी एक कुठली अनोळखी बोट येऊन या ठिकाणी येता कामा नये म्हणून त्याला आपण काय त्याला म्हणतो आपण कोड आपण हा जिओ टॅगिंग करू किंवा त्याला कोडिंग सिस्टीम आपण त्यांना दिली तर त्या आयडेंटिफिकेशन त्याचं होईल आणि त्यामध्ये बार कोडिंग करायचं. आणि काही वेळास आपल्या ज्या काही गस्तीसाठी मोठे ट्रॉलर जे आहेत, मध्यम ट्रॉलर आहेत, ते देखील हायर करायचे आणि ते देखील आपल्या कोस्ट गार्डच्या मदतीला देण्याचं आणि म्हणजे त्यांचं कोस्टगार्ड, नेव्ही आणि आपले सिव्हिल डिफेन्स यांचं व्यवस्थित कॉर्डिनेशन झालं पाहिजे या यावर देखील चर्चा झाली. कारण ते महत्त्वाचं आहे, कारण समुद्र किनारा आपला सातशे वीस किलोमीटर, त्यामुळे फुलप्रूफ अशी चर्चा झाली आणि सगळे आपण Maharashtra आणि मुंबई पूर्णपणे आपण अलर्ट आहोत. कुठल्याही कुठल्याही याचा सामना करण्यासाठी पूर्ण आपण आपलं राज्य तयार आहे. नागरिकांनी देखील यामध्ये सहभागी व्हायला पाहिजे. नागरिकांनी खोट्या अफवांवर विश्वास न ठेवता या ठिकाणी जी खरी जी सूचना येईल सरकारच्या वतीने त्या ठिकाणी आपण हे केलं पाहिजे आणि नागरिकांनी देखील यामध्ये कान डोळे बनून काम केलं पाहिजे. शेवटी हे नागरिकांसाठी, जनतेसाठीच आपण हे सगळं करतो. ते एकच टीम आहे आमची, आमचं मागे पण इंजिन एकच होतं, आता पण इंजिन एकच आहे, टीम तीच आहे.
आमदारांच्या निधीची अडचण येते का सर?
पण शरद पवार पवार साहेब आणि तुम्ही एकत्र आल्यामुळे अ, संजय
सर
सर
राऊतांनी आगपाखड केली आहे. त्यांनी म्हटलं की शरद पवार आमच्या सोबत यापुढे असले तर ठीक आणि नसले तर तरी सुद्धा ठीक.
अरे बाबा, हा कार्यक्रम सहकार विभागाचा होता. दीडशे वर्ष झाली सहकार विभागाला, त्याचं शतकोत्तर उत्सव होता, सुवर्ण महोत्सव होता आणि याचा अभिमान प्रत्येकाला असला पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने शरद पवार साहेब सहकार क्षेत्रामध्ये, कृषी क्षेत्रामध्ये त्यांनी मोठं काम केलेलं आहे, त्यांना अनुभव आहे, ते राज्याचे मुख्यमंत्री होते, देशाचे कृषी मंत्री होते, त्यामुळे सहकार क्षेत्रामध्ये त्यांनी केलेलं काम लक्षात घेता त्यांनाही निमंत्रण होतं. मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी, उपमुख्यमंत्री मी आणि अजितदादा आम्ही होतो. त्यामध्ये इथे काय Politics आणण्याचं काय कारण आहे? या सहकार क्षेत्रामध्ये आम्ही तर ठरवलंय की या आपल्या सहकार विभागाच्या माध्यमातून सगळ्या शेतकऱ्यांना एकत्र करून गट शेती करून या ठिकाणी सह आर्थिक खऱ्या अर्थाने ग्रामीण विभागाला आर्थिक सक्षम करणं यासाठी सहकार क्षेत्र उपयुक्त आहे. त्यामुळे मला वाटतं यामध्ये असं कुठलंही राजकीय भाष्य करणं योग्य नाही. आणि जेव्हा मी मुख्यमंत्री होतो तेव्हा देखील शरद पवार साहेब जनतेच्या हिताची कामं सांगत होते. आजही दे मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी आहेत, त्यांनी जे काय त्यांच्या लक्षात येत आहे, कधी काय ज्या काय अडचणी असतात त्याच्याबद्दल ते बोलत असतात आणि त्यामुळे त्यांनी एका व्यासपीठावर आम्ही यावं यासाठी कुणाची पोटदुखी होता कामा नये. आता पोटदुखीला औषधच नाही तर त्याला काय करणार?
पण पवार साहेबांनी दिवसांपूर्वी
आणि
सर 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 नगरविकास निधी वाटपाला अडचण होते का
हिंदी में जानना चाहेंगे, पवार साहब साथ में आए पवार
आणि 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 जिसको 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 पेट दर्द हो रहा है उसके लिए बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना खोला है हमने.
आमदारांना निवडणुकांच्या आधी?
Thank you sir.
Roll roll
एक मिनिट थांबा.
हळू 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 हळू.
मागे. अरे अक्षय, अक्षय मागे हो.
तुझं देऊन द्या ना त्याला, मागे हो.
बोल बोल.
नागरी सुरक्षेच्या संदर्भात आज एक बैठक आपण घेतली होती, कारण या संपूर्ण युद्धजन्य परिस्थितीमध्ये Maharashtra शासनाच्या विविध विभागांची बैठक तर आपण घेतली होती, पण त्या काळामध्ये आपलं जे सेना बल आहे त्याच्या अधिकाऱ्यांशी आपण थेट बैठक घेतली नव्हती, कारण ते देश सुरक्षित ठेवण्यामध्ये त्या ठिकाणी व्यस्त होते, पण त्यांच्याशी आपलं कॉर्डिनेशन चाललं होतं. आता आजची जी बैठक आपण घेतली ती या दिवसांमध्ये जो काही आपल्याला एक्सपिरियन्स आला त्यातनं आपल्याला अधिक काय करण्याची आवश्यकता आहे, भविष्यातला आपला रोडमॅप कसा असला पाहिजे आणि आताही आपण कशा प्रकारे अलर्ट राहिलं पाहिजे या दृष्टीनं ज्या काही आमच्या फोर्सेसच्या आपल्याकडनं अपेक्षा आहेत त्याही आम्ही समजून घेतल्या, जे कन्सर्न्स आहेत तेही त्या ठिकाणी मांडले. आणि विशेषतः आपल्याला कल्पना आहे की ज्या प्रकारे आपल्या सेनेनं पाकिस्तानला त्याची जागा दाखवली आणि ज्या प्रकारे आपल्या सेनेनं आतमध्ये शिरून दहशतवाद्यांचे अड्डे नेस्तनाबूत केले, त्यांचे वेगवेगळे विमानांचे जे काही हवाई अड्डे होते, सैनिकी बेसेस होत्या, त्या ज्या प्रकारे नेस्तनाबूत केल्या, त्यामुळे पाकिस्तानला हे माहिती आहे की आपण भारताविरुद्ध लढाई लढू शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये ऐतिहासिकदृष्ट्या आपण हे बघितलेलं आहे की अशा परिस्थितीत ते प्रॉक्सी वॉर सुरू करतात आणि वेगवेगळ्या प्रकारच्या घटना त्या ठिकाणी घडवण्याचा प्रयत्न करतात. आणि म्हणूनच मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी असल्यामुळे ती अतिशय वल्नरेबल आहे. त्या दृष्टीनं काय खबरदारी घेतली पाहिजे आणि या दृष्टीनं कसं कॉर्डिनेशन असलं पाहिजे याकरता आजची बैठक आम्ही केलेली आहे. अतिशय चांगलं कॉर्डिनेशन आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. जे काही कन्सर्न्स आहेत ते सेना अधिकाऱ्यांकडनं आम्ही समजून घेतलेले आहेत. कुठे आपल्याला अधिक लक्ष देण्याची आवश्यकता आहे ते देखील आम्ही समजून घेतलेलं आहे आणि त्याप्रमाणे कॉर्डिनेशननी आम्ही पुढच्या काळामध्ये काम करणार आहोत.
सर, हिंदी में सर, हिंदी में सर, हिंदी में.
नोडल नोडल आज की जो बैठक हुई है सर,
देखिए, आज की बैठक हम लोगों ने इसलिए ली, हम सब लोग जानते हैं कि हमारी सेना ने बड़ी वीरता के साथ पाकिस्तान को उसकी जगह दिखाई, पाकिस्तान को मुंह की खानी पड़ी, उनके कई एयर बेसेस को तहस नहस किया, आतंक के अड्डों को हमारी सेना ने तहस नहस किया, जिसके चलते अब पाकिस्तान को ये बात तो समझ में आ गई होगी कि भारत से वो सीधी लड़ाई नहीं कर सकती, लेकिन इतिहास में हमने देखा है कि जब वो भारत से सीधे लड़ाई नहीं कर सकते तब वो एक प्रॉक्सी वॉर तैयार शुरू करते हैं और ऐसे प्रॉक्सी वॉर में मुंबई जैसी हमारी आर्थिक राजधानी जो है ये बहुत वल्नरेबल होती है. यहाँ पर कोई ना कोई घटना करने का प्रयास वो करते हैं. इसलिए हम लोगों ने आज एक कोऑर्डिनेशन की बैठक ली है, जिस बैठक में सेना के अधिकारी भी थे, उनके साथ मिलकर हम लोगों ने ये समझ लेने का प्रयास किया कि इन दिनों में अगर कोई लैप्सेस रहे होंगे तो वो क्या रहे हैं, हमको और क्या करने की आवश्यकता है, मुंबई और Maharashtra को महफूज रखने के लिए किस प्रकार के कोऑर्डिनेशन की आवश्यकता है, किस प्रकार से हम लोग उसको स्ट्रेटेजाइज करें, कौन से एसेट्स का हम इस्तेमाल करें, ऐसी सारी चीज़ों पर और लगातार हम लोग इंटेलिजेंस शेयरिंग करते रहे, छोटा भी इंटेलिजेंस मिले तो भी उसको हम शेयर करते रहे. ऐसी सारी बातों के ऊपर हमने चर्चा की है और आगे की रणनीति हमने तय की है.
सर,
सवाल उठा रहा है.
बाजूला, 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 बाजूला. घे रे बाबा, घे.